आदित्य ठाकरेला स्टेजवर उभा करायचं uddhav thackeray आणि त्या डोक्यावर हात ठेवायचा आणि आम्हाला 50 खोकी दिलेत म्हणून जाहीर करायचं. नाही तर मी माझ्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवतो आणि जाहीर करतो की आम्हाला काय 50 खोकी बिकी दिली नाही. परंतु uddhav thackeray मुख्यमंत्री होत नाहीत, ही काळ्या दगडावरची रेख आहे.
ते नाटक येतंय की मला काही सांगायचं आहे, मला काही सांगायचं असं नाटक येतं एकनाथ शिंदेवरती.
मोठ्यानं मोठं.
आता त्याला उत्तर म्हणून ठाकरे गटाकडून 50 खोके एकदम ओके, काय झाडी काय डोंगर असं एक नाटक तयार होतंय आणि तो येतोय आता रंगमंचावरती. तर काय हा
दोन्ही निवडणुकीपूर्वी नाटकं येणार आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यापासून आणि uddhav thackeray यांचं मुख्यमंत्रीपद गेल्यापासून फक्त आणि फक्त uddhav thackeray आणि संजय राऊत यांचं शिंदे साहेब आणि त्यांच्या सहकार्याला शिव्या घालण्याचं सोडून दुसरं कोणतंही काम नाही. महाराष्ट्राच्या जनतेच्या प्रश्नाकडे त्यांचं लक्ष नाही. शेतकरी, शेतमजूर, महिला अशा असंख्य प्रश्न आहेत, जे प्रश्न मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब समर्थपणे सोडवायला लागलेले आहेत. त्यामुळे ह्यांच्या पोटात पोटशूळ सुटलेला आहे आणि ह्या जळक्या वृत्तीने केलेलं प्रकार आहे. मला एकच म्हणायचं आहे, आदित्य ठाकरेला स्टेजवर उभा करायचं uddhav thackeray आणि त्या डोक्यावर हात ठेवायचा आणि आम्हाला 50 खोकी दिलेत म्हणून जाहीर करायचं. नाही तर मी माझ्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवतो आणि जाहीर करतो की आम्हाला काय 50 खोकी बिकी दिली नाही. एकदा सोक्ष मोक्ष महाराष्ट्राच्या जनतेसमोर होऊन जाऊ द्या.
मी आता नाटकं कशासाठी यायला लागलीत आता निवडणुकीच्या तोंडावर?
निवडणूक तोंडावर आल्यानंतर अशा पद्धतीचे होतं. असा हा एक समजा प्रचारा भाग जरी म्हणला तरी शिंदे साहेबांवर येणारं नाटक जे आहे ते नाटक त्यांच्या एकूण काम केलेल्या कामावर आणि भविष्यात त्यांना जो महाराष्ट्राच्या प्रगतीपथाकडे जाण्याचा वेध घ्यायचा आहे त्या संदर्भाने ते आलेले आहेत. आणि यांचं नाटक येणार आहे ती फेक नरेटिव्ह ह्या सिस्टीमवर तर नेहमीप्रमाणे आहे.
uddhav thackeray कमी जागा घ्यायला तयार आहेत, केवळ त्यांना मुख्यमंत्री पद पाहिजे म्हणून.
uddhav thackeray आता अशा परिस्थितीवर आलेत की त्यांना मुख्यमंत्रीपदासाठी ती एक बी जागा नको पण मुख्यमंत्रीपद द्या म्हणतील. परंतु uddhav thackeray मुख्यमंत्री होत नाहीत, ही काळ्या दगडावरची रेख आहे.
हे कटलं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.